बोरी व साळवाडी या दोन गावांना जोडणारा पूल खचल्याची बातमी आपला आवाजने आपणास याआधीही दाखवली होती. 1997 साली बांधलेला हा पूल निकृष्ट बांधकाम व प्रचंड वाळू उपसा यामुळे ढासळल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. ढासळलेल्या या पुलामुळे शेतकरी, प्रवासी, व्यापारी व शालेय विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत आहे. याच ठिकाणी नुकतेच एका दुचाकी स्वाराचा अपघात होऊन आपला जीव गमवावा लागला होता. या ढासळलेल्या पुलासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडूनही काही प्रयत्न होताना दिसत नाहीत. आपला आवाजचे प्रतिनिधी पोपट बडे यांनी तेथील स्थानिक ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. पाहुयात विस्ताराने.
बोरी व साळवाडी या दोन महत्त्वपूर्ण गावांना जोडणारा पूल गेले 2 महिन्यापासून खचला असून मागच्या महिन्यातच तो पूर्णपणे पडलेला आहे. ग्रामस्थांना जाण्या येण्याची गैरसोय झालेली आहे. ग्रामस्थांना जीव धोक्यात घालून नदीतून जावं लागतंय. याविषयी ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत रामदास शेठ काळे आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
2 महिन्यापूर्वी पडलेला पूल आणि ग्रामस्थांना बोरी साळवाडी, बोरीचे ग्रामस्थ साळवाडीला येतात, साळवाडीचे ग्रामस्थ बोरीला जातात. लहान मुलांना नदीतून पाणी पार करून बोरीला जायला लागते. शाळेमध्ये जाताना येताना लहान लहान मुलं आहेत. पाणी आत्ता सोडलेलं नाही तरी पण ओढ्या नाल्यांचं पाणी एवढं वाढलेलं आहे की त्यांना सुद्धा जाताना येताना भरपूर धोका होतोय. 2 मोटरसायकलवाले तर अक्षरशः पाण्यामध्ये पडलेत, त्यांचा सुद्धा जीव धोक्यात गेला होता. पण सुभाष साळवी यांनी त्या दिवशी एकाला जीवदान दिले चांगल्यापैकी. अशा प्रकारे येताना जाताना धोका संभवतोय.
माझ्यासोबत आहेत साळवाडीचे माजी सरपंच संतोष शेठ काळे.
गेल्या 2 महिन्यापूर्वी बोरी साळवाडी या दोन्ही गावांना जोडणारा हा पूल या ठिकाणी पडलेला आहे. तेव्हापासून दोन्ही गावची असेल किंवा बेला नारायणगाव असेल या मध्यवर्ती गावांना जोडणारा हा कुकडी नदीवरचा पूल 2 महिन्यापूर्वी पडला. तदनंतर शासन स्तरावरती लोकप्रतिनिधी असतील किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाचे काही अधिकारी असतील यांनी तात्काळ या ठिकाणी येऊन भेटी दिल्या. भेटी दिल्यानंतर संबंधित त्या पद्धतीनं सार्वजनिक बांधकाम विभागासाठी पत्रव्यवहार, लेखी तोंडी सर्व प्रकारच्या सूचना दिल्या. तदनंतर या पुलाच्या नवीन बांधकामासाठी, नवीन कामासाठी निधीही प्राप्त झाला, निधी मंजूर झाला शासन स्तरावरती, त्या पद्धतीनं ते प्रयत्न झाले. परंतु आज 2 महिने झालेले आहेत, कुठल्याही प्रकारच्या कामाची सुरुवात या ठिकाणी झालेली नाही. त्यामध्ये हा पूल खचल्यामुळं शालेय विद्यार्थी असतील, दूधवाले असतील किंवा येणारी जाणारी लोकं असतील, आळा कॉलेजला जाणारे विद्यार्थी असतील, ग्रामस्थ असतील, यांची अतिशय जाण्या येण्यासाठी तिरपट होत आहे. नदीला काही काळ पाणी नव्हतं, त्या काळात तरी थोड्याफार प्रमाणात जाता येत असायचं, परंतु आता सध्या नदीला कॅनॉलचं वगैरे ओढ्यांचं वगैरे जास्त पाऊस झाल्यामुळं पाणी येत आहे आणि या ठिकाणी भरपूर नदीला पाणी आहे आणि त्या प्रवाहातून जाताना विद्यार्थी असेल, मोटरसायकलवाले असतील किंवा ग्रामस्थ असतील, महिला वर्ग यांना अतिशय त्रास होत आहे. परंतु मी ग्रामस्थांच्या वतीनं शासनासाठी एक विनंती करेल की आपण कुठल्याही प्रकारची ठोस कार्यवाही आतापर्यंत झालेली नाही. शासन स्तरावरती 1 कोटी 50 लाख, 1 कोटी 75 लाख अशा पद्धतीचा निधी आलेला आहे. अशा पद्धतीचे फक्त पेपरला बातम्या वगैरे येत आहेत, परंतु ग्रामस्थांच्या दृष्टिकोनातून त्यासाठी अजून ठोस अशी कार्यवाही आम्हाला काही दिसत नाही. तरी शासनासाठी, सार्वजनिक बांधकाम विभागासाठी ग्रामस्थांच्या वतीने माझी एक नम्रतेची विनंती आहे की या पुलाचं काम त्वरित पद्धतीनं चालू झालं पाहिजे आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची कमीत कमी पायी जाणारे मोटरसायकलवाले यांच्यासाठी पर्यायी रस्त्याची कुठली तरी व्यवस्था आम्हाला शासनाने, सार्वजनिक बांधकाम विभागाने करून द्यावी, अशा प्रकारची नम्रतेची विनंती आहे. आणि या अशा पद्धतीनं जर काही व्यवस्था झाली नाही तर लोक हे जात येत राहणार आहेत आणि त्यातून काही जीवितहानी होऊ शकते. अशा प्रकारची मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपला सार्वजनिक विभाग असेल, शासन स्तर असेल, लोकप्रतिनिधी असेल यांना नम्रतापूर्वक विनंती करतो की लवकरात लवकर या पुलाचं काम व्हावं आणि ही गैरसोय जी आहे ही टाळावी.
आपण म्हणतायत की निधी मंजूर झालेला आहे, मग ह्या निधीची काम चालू करायला टाळाटाळ प्रशासन करतंय की लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष होतंय?
पूल पडल्याच्या नंतर स्थानिक माननीय आमदार असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील या सर्वांनी या ठिकाणी येऊन भेटी दिलेल्या आहेत. निधी तुम्हाला मंजूर झालेला आहे, अगदी 4-2 दिवसामध्येच पुलाच्या कामाला सुरुवात होईल अशा प्रकारची या ठिकाणी विचारणा झालेली आहे, परंतु अजून कुठल्याही प्रकारची कामाला सुरुवात झालेली नाही. त्याच्यामुळे ती त्वरित सुरुवात व्हावं अशा प्रकारची आमची विनंती आहे. आणि जर ह्या पुलाच्या कामाची दुरुस्ती अगदी 4-8 दिवसात 15 दिवसामध्ये जर सुरुवात झालीच नाही तर ग्रामस्थ आम्ही या ठिकाणी येणाऱ्या निवडणुका असतील किंवा काही विशेष कार्यक्रम असतील त्या ठिकाणी आम्ही बहिष्कार टाकण्याचा विचार करू, अशा प्रकारचं मी या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने जाहीर करतो. त्याचप्रमाणे विशेष करून आपला आवाज हे चॅनेलचे प्रतिनिधी मागेही आले होते या ठिकाणी, आज आपला आवर्जून या ठिकाणी आमच्या समस्या देण्यासाठी आलेला आहात पत्रकार मित्र, आपणा सर्वांचं ग्रामस्थांच्या वतीनं ऋण व्यक्त करतो.
प्रशासनाकडून आम्हाला ग्रामस्थांना सर्वांना अशी अपेक्षा आहे की एक तर हा पूल लवकरात लवकर चालू करावं आणि पूल काय चालू केला तरी तो काय लवकर त्वरित काम होणार नाही, पण त्याचा पर्यायी व्यवस्था म्हणून प्रशासनाने कुठेतरी आम्हाला या ठिकाणी करून द्यावी. कारण विद्यार्थी, दूधवाले किंवा बोरला आम्हाला बँकेचे व्यवहार, महिला वर्गांना सर्वांना या ठिकाणी जाण्यासाठी अत्यंत गरजेची बाब आहे. म्हणून प्रशासनाने काम त्वरित चालू करावं आणि काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पर्यायी व्यवस्था कुठल्या तरी मार्गाने आम्हाला करून द्यावी अशी मी या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो.
हा पूल पडल्यापासून आमच्या मुलांचं, एक पालक म्हणून आमच्या मुलांचं शैक्षणिक नुकसान खूप झालेलं आहे. सध्या परीक्षेचा काळ सुरू आहे आणि परीक्षेला मुलांना जाताच येत नाही आहे आणि पालक असे नाहीत का रोज कोणालाही नेऊन सोडायचं आणायचं हे पालकांना अजिबात शक्यही नाही आहे. त्यामुळं पूल पडल्यामुळं हेही नुकसान झालेलं आहे. शिवाय बोरीला हाकेच्या अंतरावरची गावं आहेत, बोरी, बेल्हा ह्या गावाकडे जायला सुद्धा 25 किलोमीटरचा वळसा घालून आज जावं लागतंय आणि तो तिकडचेही रस्ते वगैरे चांगले नाहीच आहेत.
साधारणतः 2 महिन्यापासून आता पूल हा वाहतुकीसाठी बंद झालेला आहे. पाठीमागे खचल्यापासून एक महिन्याच्या नंतर हा स्लॅब पडलेला आहे. पडल्यापासून इकडं नदीला पाणी पावसामुळे पाणी वाढले आणि पाणी वाढल्यामुळं मुलांची जाण्या येण्याची आता इतकी बिकट अवस्था आहे की त्यांना पालकांना त्यांना डोक्यावर घेऊन, खांद्यावर घेऊन सुद्धा जावं लागतं काही काही वेळेस. आता पाणी जर वाढलं तर मुलांना न्यायचं कसं, त्यांच्या शाळेची नुकसान होती. तर आता काय करायचं असा हा मोठा ग्रामस्थांना आणि पालकांना मोठा प्रश्न पडलेला आहे. आता याचं काम जर लवकर होत नसेल तर ही जबाबदारी नेमकी कोणाची, लोकप्रतिनिधी का प्रशासनाची का अधिकाऱ्यांची, हेच अजून हा प्रश्न ग्रामस्थांना आणि पालकांना पडलेला आहे. त्याच्यामुळे याचं काम त्वरित हो असे इथल्या स्थानिक ग्रामस्थांची आणि मुलांच्या पालकांची मागणी केलेली आहे.
साधारणतः 2 महिने झाले पूल खचलेला आहे. आम्ही साळवडी ते बोरी असं अंतर आहे आम्हाला शाळेत जायचं. रोज आम्हाला इथून पाण्यातून जावं लागते. 2 महिने झाले. पाऊस झाला तर आम्हाला एवढं पाणी येतं, असं ते पाणी खूप ओढतं. लहान मुले असले त्यांना डोक्यावर घेऊन जावं लागतं. यासाठी काहीतरी करावं अशी विनंती.
बोरी व साळवाडी या दोन गावांना जोडणारा पूल गेल्या 2 महिन्यापासून वाहतुकीसाठी बंद आहे. लोकांना जीव धोक्यात घालून नदीपात्रातून प्रवास करावा लागत आहे, जाणे येणे करावं लागत आहे. या पुलामुळे 7 ते 8 गावांचा संपर्क तुटलेला आहे. प्रशासन व लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेमुळे या पुलाचं काम होत नाहीये. कॅमेरामन सचिन डेरेसह पोपट बडे, आपला आवाज, साळवाडी.